आज आपण घरचा मिक्सर रिपेअर करण्यासाठी घेतलाय. केबल खराब झाली. आज आपण याची केबल रिपेअर करणार आहे. स्वरा, ते माझ्या टूल बॅग घे बारकी, बारकी टूल बॅग घे तिथली.
बंद करते का नको? नाही.
इथे जवळ आहे, जवळ आहे ना, तिकडे कुठं चालले राव? टेप घे. तिकडे टेप आहे, राहू दे, राहू दे.
त्याच्यात असेल ना? बोला.
केबल आहे, पिळा पडला होता. का रे स्वराज, काय करतोय?
नाही आने वाले अभी.
हा हा, काय करतो? आपलं मिक्सर रिपेअर करून थांब ना, केबल खराब झाले. काय पण घेऊ नको रे, थांब. अरे स्वराज, खेळायच्या वेळी जा पळ, जा खेळ, जा पळ, जा पळ. हा, आपल्या घरच्या मिक्सरला आज नवीन केबल बसवतोय. जुनी केबल खूपच खराब झाली. केबलला पिळा पडला होता सगळ्या. आपण सगळ्या गावाचे मिक्सर, इस्त्री सगळे रिपेअर करतोय आणि घरचं असंच ठेवतोय. पिळ्या पडल्यामुळे काय होतं, केबल कट होती आणि कट झाल्यामुळे काय होतं, शॉक लागण्याची भीती असते. त्यासाठी आपण आज घरच्या मिक्सरला एक नवीन केबल टाकणार आहे, टोकोरची, पॉलिकॅबनेटची. ती एक म्हण आहे बघा मराठीमध्ये, वारकाचे केस वाढलेले असतात तरी पण त्याला वेळ नसतो केस कापायला. तसा हा प्रकार झालाय. आपल्या घरीच आपला वेळ नाही. आज सहज बसल्या बसल्या लक्ष गेलं, चला मला घरचा आज मिक्सर रिपेअर करूया.
म्हणा.
हे आता केबलला जॉईन मारलाय. हे नवीन केबल आपण आज असेंब्ली करतोय. खूप दिवसाचा विषय पेंडिंग होता. हा, जा बाहेर, बाहेर खेळा जावा.
पोरं बाहेर खेळतात, आपण व्हिडिओ शूटिंग करतोय, त्यांचा पण आवाज येणार आहे त्याच्यामध्ये. हे घरमालकाचे पोर आहेत. स्वराज घ्यायला बाहेर स्पॅनर घेऊन. स्वराज, ए स्वराज, स्पॅनर घेऊन ये, चल मग, चल चल लवकर, चल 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 चल.
होय.
अहो बोल ना मला.
ते स्पीकर आवाज आहे ना
हा.
आपल्याला नंतर.
ही केबल आहे टोकोरची, आज आपण नवीन टाकली. ही केबल आपण इन्स्टॉलेशन केलेली कॅमेराची. हे वाजू नका रे. ही टोकोरची केबल आहे. स्वराज जरा पुढे ये, जरा पुढे दाखवतो, पुढे ये जरा, हळूच येते जरा. स्वराज काय करतो रे? पिन कुठे आहे रे? पिन इथली? हा, ओके, ते पिन आहे. थांब, जा सहज. तू पण रिपेअर करतो का?
हो.
हा.
त्याला पण एक व्हिडिओ काढ.
हा, त्याचा पण घे, त्याचा पण घे. हा आमचा छोटा इलेक्ट्रिशियन,
ए स्वराज, इकडे बघ.
तो पण शिकायला लागला इलेक्ट्रिशियनचं काम.
हे काका महाग हिंडतोय.
स्वराज गपना रे, स्वराज
इकडे बघ, इकडे बघ. पप्पा.
गपना. ए पोरा, अरे अरे गप गप. तुला काय शिकायचंय? हा, शिकायचं तुला? हा, MixerRepair करा शिकायचंय तुला? शाळा शिकायची का? हा हा.
इकडे बघ.
ओ ओ
तुझ्याचं पण एक काढते.
सॉरी, गपना रे.
आता बघा स्वराज आमचा असा बसलाय बघा. मग मी पण म्हणू.
काय नको बोलू तू.
म्हणा ना पप्पा. पप्पा.
हो.
म्हणा ना.
परत आता आपण हे पिन बसवतोय आणि इकडे स्वराज आमचा काहीतरी काम आणून ठेवल. स्पॅनर काढलेत बॅग मधले. हा बघ. अरे गपना रे बाबा, फुटन ना मिक्सर.
नाही पप्पा.
गपना. तर तुला खेळायला बोलवते ना.
येतोय तो.
जाणार रे.
थोड्या वेळाने येईल. पप्पा. थोड्या वेळाने येईल तो. स्वराज.
कुठे रे पिन? कुठे ती पिन? स्वराज, गपना रे. स्वराज.
जा स्वराज खेळायला. नको, मी येतो, मी येतो, मी येतो. मी येतो, मी आता.
ह्याचा एक स्क्रू कुठे इथला? झालं आपलं हे.
चला का.
ए इलेक्ट्रिशियन.